नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज सोमवार विशेष शंभू महादेवाचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनव नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान विगरून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान विगरून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हान सुखून गेला ग. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हान सुखून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. हर हर महादेव.